की जर मराठा समाजाचं पुन्हा एक मोठं आंदोलन वीस तारखेला या महाराष्ट्रात चालू होणार असेल तर त्याच दिवशी त्याच वेळी या सबद्ध महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातला समस्त ओबीसी समाज जो आहे जो सुद्धा या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाखांच्या संख्येने जे आहे त्या ठिकाणी ओबीसी समाज जो आहे तो सुद्धा कुपोषण सत्याग्रह जे काय आंदोलन जे काय आयुध दिलेले आहेत आम्हाला घटनेमध्ये ते सगळ्यांचा वापर करून शांततेच्या मार्गाने ओबीसीचं सुद्धा आंदोलन जे आहे ते वीस तारखेपासून या महाराष्ट्रामध्ये चालू झालेलं या सरकारनं पाहायला मिळेल या राज्यामध्ये मराठा समाजाने कधी नव्हे ते एक मोठं आंदोलन जे आहे प्रचंड मोठं आंदोलन जे आहे या महाराष्ट्रामध्ये मराठा मा, समाजाला ओबीसीतून दाखले देऊन कुंभी समाजाचे सरकार दाखले देऊन ओबीसी मध्ये त्यांचा समावेश करावा या मागणीसाठी प्रचंड मोठं आंदोलन या ठिकाणी उभा केलेलं बोट आहे मोठमोठ्या लाखांच्या सभा सुद्धा या ठिकाणी होत आहे आणि महाराष्ट्र सरकारवरती त्यांनी प्रचंड मोठं दडपण जे आहे ते या ठिकाणी निर्माण ने केलेलं ने आहे आणि एकीकडे महाराष्ट्र सरकारने आम्हाला शब्द दिलेला आहे सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी शब्द दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही अशा प्रकारचा शब्द आम्हाला शिंदे सरकार त्यामध्ये फडणवीस साहेब असतील आदी दादा असतील सगळ्या पक्षांचे नेत्यांनी आम्हाला आश्वासित केलेला आहे पण तरी सुद्धा दुसरीकडे मराठा समाजाचे नेते आता आम्हाला चोपन्न लाख नोंदी त्या ठिकाणी सापडलेल्या आहेत आणि रक्तनात्याच्या नियमाप्रमाणे त्यांनाही त्याचा लाभ मिळण्याप्रमाणे जवळपास दोन कोटी समाजाला जवळपास या सवलती मिळतील अशा प्रकारच्या वल्गना ज्या आहेत ते मराठा समाजाचे नेते जाहीरपणे माध्यमाच्या माध्यमातून करत आहेत आणि त्याच्यामुळे हा दोन ते अडीच कोटी आखेरा समाज जो आहे तो जर या ओबीसी मध्ये आला तर ओबीसीच्या आरक्षणाचे तीन तेरा झाल्याशिवाय राहणार नाही आणि हा गरीब समाज जो आहे त्याचं जे हक्काचं आरक्षण जे आहे ते हिसकावून घेतल्याशिवाय हा समाज राहणार नाही अशी अशा प्रकारची भावना जी आहे ती समस्त महाराष्ट्रातील ओबीसी समाजामध्ये झालेली आहे नुकतंच आता दरांगेनी महाराष्ट्र शासनाला आव्हान दिलेलं आहे की कुठल्या पैसे आम्ही तीन कोटी मराठा समाज जो आहे तो वीस तारखेला मुंबईमध्ये या ठिकाणी आमरण उपोषण करून तीन कोटी समाज या ठिकाणी येणार आहे आणि जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसी मध्ये जोपर्यंत दाखले संपूर्ण सण मिळत नाही तोपर्यंत ते आंदोलन जे आहे ते मागे घेणार नाहीये आणि संपूर्ण मुंबईची जी अर्थव्यवस्था जी आहे संपूर्ण व्यवस्था जी आहे कायदा संस्था जी आहे त्या ठिकाणी भोजवारा उडवायचा जो आहे त्या तो तोही इशारा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारे इतकं मोठं दडपण जे आहे ते या सरकारवरती त्याने निर्माण केलेलं आहे आणि त्यामुळं यापूर्वी सुद्धा सरकारने रात्री बेराती जी आर काढून शिंदे समिती नेमून अशा प्रकारे त्यांच्या दडपणाला बळी पडलेली आम्ही या ठिकाणी झालेलं आहे पाहिलेलं आहे आणि घडलेलं सुद्धा आहे आणि अशी त्याची पुन्हा पुन्हा सुद्धा होण्याची शक्यता आहे आणि म्हणून ओबीसी समाज हे सगळं फक्त स्वस्थ बसून शांतपणे पाहत बसणार नाहीये कारण ओबीसी था समाज सुद्धा करें आता जागा झालेल्या आहेत त्याला त्यांच्या हक्काची हे झालेली आहे हे गरीब समाजाचं आरक्षण आहे मराठा समाज प्रस्थापित आहे धन आहेत त्या सत्ताधीश आहेत सगळ्या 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 त्यांच्याकडे यंत्रणा उपलब्ध आहेत मग अशा परिस्थितीमध्ये सरकार जर त्यांच्या त्यांच्या दबावाला जर झुकलं तर मग ओबीसी समाजामध्ये काय पर्याय आहे आणि म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाने आता असाच निर्णय केलेला आहे की जर मराठा समाजाचं पुन्हा एक मोठं आंदोलन वीस तारखेला या महाराष्ट्रात चालू होणार असेल तर त्याच दिवशी त्याच वेळी या संबंध महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातला समस्त ओबीसी समाज जो आहे तो सुद्धा या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाखांच्या संख्येने जे आहे त्या ठिकाणी ओबीसी समाज जो आहे तो सुद्धा कुपोषण सत्याग्रह जे काय आंदोलन जे काय आयुद्ध दिलेले आहेत आम्हाला घटनेमध्ये ते सगळ्यांचा वापर करून शांततेच्या मार्गाने ओबीसीचं सुद्धा आंदोलन जे आहे ते वीस तारखेपासून या महाराष्ट्रामध्ये चालू झालेलं या सरकारनं पाहायला मिळेल हे आमचं आंदोलन जे आहे हे आमचं आंदोलन सरकारच्या विरोधात आहे हा हे आंदोलन आमचं कुठल्या समाजाच्या विरोधात नाहीये आमचं म्हणणं एवढंच आहे की हा आमचा तेली माळी कोटी गरीब हा गरीब धनगर होणार हा गावकुसा बाहेरचा हा गरीब समाज आहे यांच्या वंजारी समाजाला ऊसफोड कामगार आहे यांच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारे बाधा येता नये त्यांचं इस्काउंट घेऊ नये हीच आमची काही भूमिका आहे वास्तविकता मराठा आरक्षणाला कधीच आम्ही विरोध केला नाही कुठल्याच समाजाने विरोध केलेला नाहीये जे काय पन्नास टक्क्याच्या वर ओपन कॅटेगरीतलं जे आहे जे देवेंद्र फडणवीस सरकारने जे देऊ केलं होतं जे राणे कमिटीने देऊ केलं होतं ते त्यांना द्यायसाठी आमचं आधी आधी म्हणा नाहीये त्याचप्रमाणे आज मराठा समाजाला घटनात्मक आरक्षण मिळत आहे का था था? था था। तो तो आग ते ते तर त्याला मिळत आहेत आता तर कुठलं मिळत आहे त्यांना तर ईडब्ल्यू सी आरक्षण आज मिळत आहे त्या ठिकाणी दहा टक्क्यापैकी साडेआठ टक्के आरक्षण जे आहे ते एकट्या मराठा समाजाने घेतलेलं आहे हे रेकॉर्ड जे आहे मंत्र्यांनीच जाहीर केलेलं आहे आणि त्यामुळे ईडब्ल्यू चे आरक्षण जे आहे ते जर कमी पडत असेल तर ते वाढवून घेण्यासाठी जे काय प्रक्रिया असेल ती मराठा समाजाने करायला आमचं काही म्हणणं नाही सरकारनं ती प्रक्रिया पूर्ण करावी त्या ठिकाणी केंद्रात तुमचं राज्य आहे आणि घटना दुरुस्ती करून झालेलं घटनात्मक आरक्षण ते आहे आणि अशा प्रकारे ते आरक्षण मिळत आहे आता सरकार म्हणत आहे की जे आता क्युटी पिटिशन जे आहे क्युटी पिटिशनच्या माध्यमातून तेही आरक्षण जे आहे मिळवण्याचा प्रयत्न सरकार करत आहे म्हणजे जे काही सुप्रीम कोर्टात जे आरक्षण गेलेलं आहे ते परत मिळवण्याचं जे आहे तो शब्द शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी शिवरायांची शपथ घेऊन त्या ठिकाणी मराठा समाज दिलेला आहे परंतु त्या शपथेला मराठा समाजानं वाटाणाचे अक्षर लावले कारण त्यांची मागणी ठामच आहे आम्हाला आम्हाला कुठल्याही पैसे पूर्वी दाखले देऊन सरसकट मराठा समाजाला या ओबीसी मध्ये आम्हाला आरक्षण देण्यात यावं हीच एक मागणी ते लावून धरलेली आहे ते जे ट्रिटिव्ह पिटिशन आहे बाकी सगळे त्यांची शपथ आहे सरकारचे बाकीचे प्रयत्न आहेत याला ते मुळीच मान्यता दिलेली आम्हाला दिसत नाही आता हे जे आंदोलन जे आहे वीस तारखेपासून हे जसं इतर तिघे तसं मुंबईमध्ये सुद्धा ह्या ओबीसीचं आंदोलन सुरू होणार आहे जर मराठा समाजाला आंदोलन करण्यासाठी मुंबईमध्ये परवानगी या सरकारने दिली तर मात्र आम्हाला ओबीसी नाही अशा प्रकारची परवानगी या सरकारला द्यावीच लागेल कारण मराठाला परवानगी द्यायची ओबीसीला असं होणार नाहीये मराठा समाज या ठिकाणी या आंदोलनासाठी दहा लाख गाड्या घेऊन येणाऱ्या असं असं जाहीरपणे माध्यमांध्यामध्ये सांगितलं गेलेलं आहे वास्तविकता दहा लाख गाड्या जे आहे एवढा श्रीमंत जो आहे तो ओबीसी समाज नाही आहे आमच्याकडे दहा लाख वगैरे गाड्या असं काही नाही एवढी श्रीमंती आम्हाला अजून यायची आहे दहा लाख गाड्यांचं निदान पेट्रोल डिझेल मंडळ शंभर कोटीच्या आसपास जात आहे पण इतक्या कोट्यावधींचा खर्च करणे इतकी श्रीमंती जी आहे ती आमच्या ओबीसी मध्ये आलेली नाही आहे काय आणि म्हणून आमच्याकडे जे जे काय वाहन साधन आहे ते आमचं बेलदार समाज आहे आमच्याकडे गाडवा आहे त्या गाडवापासून गाडव घेऊन आमचे आमचे बेल्ल मंडळ या ठिकाणी येऊ शकतील शेतकरी आहेत आमच्या बेलगाड्या घेऊन येऊ शकतील आमच्याकडे वाहन काही पायी धिंड्या करून पायी इंडिया करून सुद्धा आमचे ओबीसी मंडळी जे आहेत ते मुंबईकडे येऊ शकतील आणि त्यामुळं मुंबईमध्ये जे आहे मुंबईमध्ये स्वतः मुंबई प्रत्यक्षात मुंबईमध्ये आगरी कोळी कुणबी भंडारी धनगर वंजारी हे सगळे हमाली करण्यासाठी कामगारांमध्ये आलेले आहेत बंजारा कंपनी आहेत झोपडपट्ट्यामध्ये पन्नास टक्के भटके उक्त आहेत त्यामुळं पाच पन्नास लाख जे आहे ओबीसी बांधव जे ते मुंबईमध्ये राहत आहेत त्यामुळे जर हे आंदोलन मुंबईमध्ये जर ओबीसीने चालू केलं तर मुंबईची काय अवस्था होईल याची कल्पना न केलेली बरी आहे म्हणून माझी विनंती आहे सरकारला की आपण आमच्या ज्या मागण्या आहेत हे आंदोलन आमच्या मागण्या का काय आहेत आमच्या हे कुठल्याही परिस्थितीत जे काय कुणबी दाखले दिलेले आहेत कुणबी दाखले जे आहेत ते रद्द करण्यात यावेत कुणबी म्हणून मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समाविष्ट करू नये ही आमची मागणी आहे एकही दाखला आम्हाला मांडणी नाही शिंदे समितीने जे काय त्यांनी त्यांनी ज्या नोंदी केलेल्या आहेत त्या सगळ्या चुकीच्या आहेत बोगस आहेत सगळ्या खाडाखोड केलेल्या आहेत आणि दमदट्या करून अधिकाऱ्यानं दम करून त्या सगळ्या नोंदी केलेल्या आहेत त्यामुळे त्याची त्या चौकशी सुद्धा केली गेली -के पाहिजे अशी सुद्धा मागणी आमची आहे त्यामुळं हा जो विषय जो आहे कुणबी दाखले देऊन त्यांना ओबीसीमध्ये समावेश करायचा हा विषय आम्हाला मुळीच मान्य नाही मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागासलेला नाही हे अनेक आयोगाने सिद्ध केलेला आहे अनेक आयोगाने सिद्ध केलेला आहे आता हा जो गायकवाड कमिशन जे आहे त्यांनी जे आकडेवारी जी केली सादर केली होती सुप्रीम कोर्टानं साप फेटाळलेली आहे आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मराठा समाज हा मागासला नाही त्याचप्रमाणे ना गायकवाड कमिशन मध्ये कुणबी मराठा मराठा समाज हा कुणबी आहे कुणबी आहे म्हणून तो ओबीसी आहे हे सुद्धा म्हणणं जे आहे हे सुद्धा म्हणणं सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावलेलं आहे आणि त्यामुळं हा जो पुन्हा जो हा जो प्रयोग सुरू आहे की कुठल्याही प्रयोगीत मराठा समाजाला पुन्हा मागासवर्गीय करायचं आणि पुन्हा सर्वेक्षण करायचं हा जो प्रकार जो सुरू आहे हा आम्हाला होईल मान्य नाही आहे आणि एकदाचा हा विषय संपलेला विषय आहे आणि कोर्टाच्या आदेशानुसार संपलेला विषय आहे तो तुम्ही पुन्हा सुरू करणार असाल तर आम्हाला त्या संपूर्ण प्रक्रियेला जे आहे आम्हाला कोर्टात आव्हान दिल्याशिवाय आम्हाला दुसरा मार्ग आमच्याकडे नाही आमच्या आंदोलनाची मागणी ती सुद्धा आहे की शिंदे समिती बरखास्त करा तिला स्थगिती द्या मागासवर्गीय आयोग जो आहे जो मागासवर्गीय आयोग जो आहे तो या ठिकाणी हायजॅक केलेला आहे त्या ठिकाणी ओबीसीचे अध्यक्ष होते त्यांना त्यांना काढण्यात आले त्यांना त्याचप्रमाणे ओबीसीचे सदस्य होते त्या मागासवर्गीय आयोगावरती त्यांनाही हकालपट्टी करण्यात आलेली आहे त्यामुळं त्या हा हा सगळा प्रकार जो आहे हा भयानक प्रकार आहे यापुढे असं महाराष्ट्राने घडलं नाही की एखादा आयोग हायला करायचा एखाद्या समाजाला आरक्षण देण्यासाठी त्याचं सर्वेक्षण करण्यासाठी संपूर्ण आयोगच मराठा करून टाकायचा म्हणजे ह्या आयोगाचं मराठा कारण हे जे करण्यात आलेलं आहे यांना आमचा साफ विरोध आहे ज्या नियुक्त्या केले गेलेल्या -के आहेत आता सुनील सुके जे आहेत त्यांचे नियुक्ती अध्यक्ष म्हणून केलेले आहे ते तर धरांगे साहेबांच्या व्यासपीठावरती ते त्यांना म्हणत होते म्हणजे मराठा आरक्षणाचे ते पाठिंबा देणार आहे ज्यांना आता अध्यक्ष अध्यक्ष म्हणून नेमलेलं आहे हे चुकीचं आहे हे न्यायालयात धरून नाहीये त्यामुळे ज्या तीन चार नियुक्त केलेल्या आहेत ज्या ओबीसीचे हक्के असतील त्यानंतर बाकीचे सगळे सदस्य जे आहेत त्या सगळ्यांना त्या बाहेर काढून त्या ठिकाणी ज्या नियुक्त्या केल्या गेल्या त्या सगळ्या मराठा समाज नियुक्ती केल्या गेल्या आणि अशा तऱ्हेने मराठा समाजाच्या सदस्यांच्याकडून मला बारा पुन्हा मराठा समाजाचा अहवाल घ्यायचा की मराठा समाज पुन्हा मागासलेला आहे हा प्रकार जो आहे निंदनीय आहे आणि ह्याला आम्ही कुठल्याही परिषद पर कोर्टामध्ये आव्हान देणार आहे आयोगाची मुदत सहा महिने संपायला असताना नवीन नियुक्त्या करायचं नाही असा आयोगाचा कायदा सांगतोय आणि त्यामुळं ह्या नियुक्त्या सुद्धा बेकायदेशीर आहेत आणि म्हणून अशा आयोगाच्या अहवाल फिक्सिंग करून घ्यायचा हे आम्हाला मुळीच मान्य नाही त्याला आम्ही कुठल्याही पैसे आम्ही चॅलेंज करणार आहोत याची सरकारने गंभीरपणे नोंद घ्यावी आणि आमची दुसरी मागणी अशी आहे की आमची जात एनिहाय जनगणना जी आहे ही जातनिहाय जनगणना सरकार का करत नाहीये आम्हाला कळत नाही पाचशे पाचशे कोटीमध्ये बिहारने जातनिहाय जनगणना पूर्ण केली ना आता फक्त मराठा समाजाचा वीस दिवसात अहवाल घेण्यासाठी तीनशे साठ कोटी सरकारने दिले आणि मराठाचे ह्या संपूर्ण मराठा सहित सगळ्या जात जाते जनगणना करायला पाचशे कोटीची अवस्था आहे ते पैसे सरकारकडे नाही सरकार का निर्णय घेत नाहीये म्हणून जोपर्यंत आता हा जात नेहाय जनगणनेचा निर्णय सरकार करत नाही तोपर्यंत ओबीसीचं आंदोलन जे आहे ते पुढे थांबणार नाही काही वाटेल ते वाटेल ते झालं तर आंदोलन आता थांबणार नाही सरकारनं निर्णय घ्यावा ह्या जनगणनाचा निर्णय करत नाही तो पण आंदोलन संपला नाही आता दुसरा विषय असा आहे की ज्या काही निधी जो आहे तुम्ही मराठा समाज दिलेला आहे जवळजवळ अठरा एकोणीस हजार कोटीचा निधी जो आहे तो तुम्ही दिलेला आहे सत्तर हजार मराठा समाजाला तुम्ही पंधरा पंधरा लाख बिन बिनव्याजी दिलेला आहे तुम्ही आम्हाला का देत नाही ओबीसीना का देत नाहीये भटके बुद्धांना का देत नाहीये बारा मुलं का देत नाहीये हा आमचा प्रश्न आहे त्यामुळं हे आमचं आंदोलन जे आहे हा निधी जो आहे हा निधी सुद्धा जेवढा तुम्ही मराठा श्रमान दिलेला आहे तेवढा निधी जो आहे ते ते निदान तेवढा तरी निधी जो आहे तो आम्हाला दिल्याशिवाय आमचं आंदोलन आता संपणार थांबणार नाही काही झालं तरी आता सरकारला म्हणजे आमच्या भाषेत सुद्धा त्यांच्या भाषाकडे तर सरकारला आमच्याकडून सुद्धा आता सुट्टी नाही आहे त्यामुळे सरकारनं आता निर्णय घेणं भाग आहे आमच्याशी मिटिंग केलं आम्हाला आश्वासित केलं आहे आम्ही त्यांचा आभार मानलेला आहे परंतु प्रत्यक्षात कारवाई जी आहे प्रत्यक्षात कारवाईवर काही झालेली नाही जे आदिवासींना ते धनगर समाजाला ही गोष्ट करून किती वर्ष झालेली आहे ते तुम्ही करत नाहीये मेनपाळांचे प्रश्न आहेत बाकी सगळ्यांचे प्रश्न आहेत भटक्या मुक्तांचे प्रश्न आहेत उसफोड कामगारांचे प्रश्न आहेत हे सगळे आता दसा जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत जो आहे तोपर्यंत आमचं आंदोलन जे आहे ते वीस तारखेला सुरू होणार आहे ते या ते सगळ्या मागण्या आमच्या मान्य झाल्याशिवाय ते आमचं आंदोलन थांबणार नाही या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या संघटना ज्या आहेत ओबीसीच्या संघटना त्या संघटना सुद्धा या ठिकाणी इन्वॉल्व्ह आहेत बबननाथ आयवाड माझी चर्चा झालेली आहे त्यांनी सुद्धा सांगितले की आपल्यालाही आपल्यालाही आंदोलन जे आहे वी वीस तारखेपासून सुरू करणं आवश्यक आहे कारण सरकारला आमचंही दडपण असलं पाहिजे फक्त महाराष्ट्राचं दडपण नाही पण ओबीसीचं सुद्धा दडपण असलं पाहिजे कारण ओबीसी संख्या साठ टक्के आहे आणि त्यामुळे ओबीसीला दुखवण्याची जी आहे दुखवण्याची हे जे आहे ते सरकार घेणार नाही कारण साठ टक्के ओबीसी जर विरोधात गेला तर कुठलं सरकार जे आहे या ठिकाणी सत्तेवर येऊ शकत नाही जर सत्ता यांना परत मिळवायची असेल तर ओबीसीच्या ओबीसीना विश्वासात घेऊन ओबीसीला जे काय पाहिजे ओबीसीच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या त्यांना मान्य कराव्या लागतील कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाला धक्का जो आहे तो आम्ही लावू देणार नाही सरकारचं लावू नये एवढी हिंमत सरकारने करू नये आणि जर तशी तशा प्रकारचं ह्या मराठा समाजाचं आंदोलन धचका घेऊन दडपण घेऊन जर काय सरकार निर्णय केला तर मग मात्र ओबीसीच्या निवडणुकीमध्ये सरकारला जो आहे घरचा आहे जो आहे घरचा रस्ता दाखवल्याशिवाय हा ओबीसी समाज स्वस्त बसणार नाही धन्यवाद एक अधिवेशन घ्यायचं असेल मी एका समाजासाठी का फक्त मराठा समाज आज अधिवेशन कशासाठी तुमचे आमदार जास्त आहे म्हणून आमचे आमदार केमिन म्हणून तुम्ही असं करताय का शेवटी ओबीसी ज्या मागण्या आहेत ना त्याच्यासाठी अधिवेशन बोलवा धनगर समाज समाजाचा प्रश्न आहे पंजाबाचा प्रश्न आहे धोबी समाजाचा प्रश्न आहे बारा बदल प्रश्न आहे मग तुम्हाला अधिवेशन बोलवायचं आहे तर मग सगळ्या समाजाच्या सगळ्या समाजासाठी अधिवेशन बोलवा सगळ्यांचा तुम्ही विषय सोडवा ना फक्त मराठा समाजाचा हे आहे उस्तोड कामगाराचे प्रश्न तुम्ही तसे पेंडिंग आहेत त्या सगळ्या प्रश्नासाठी सुद्धा अधिवेशनामध्ये चर्चा व्हायला पाहिजे अशी आमची ठाम मागणी आहे असं आहे की या आपल्या ओबीसी समाजातल्या काही नेत्यांना फोडाफोडी हे सगळं सुरू आहे सगळं कोण काय बोलतं ओबीसी ही जी भूमिका जी आहे ही भूमिका ओबीसी ना मान्य नाही आहे की मराठा समाजाला ओबीसी मध्ये घ्यायचं ही भूमिका मराठा ओबीसी समाजाला मुळीच मान्य नाही तर ती कुणाची बी असू द्या त्यामुळे ह्या भूमिकेला ओबीसी समर्थन करत नाही कसं आहे ते भांटिया कमिशनचा जे रिपोर्टचा तो काय ते अहवाल घेताय आहे ते भांटिया कमिशनचं सत्तीस टक्के जे पॉप्युलेशन जे केले दाखवलेलं आहे ते बोगच आहे ते आपला मुळीच मान्य नाही अहो बावन्न टक्के एकोणीशे एकतीस साली ह्याची लोकसंख्या झालेली आहे ओबीसीची आता ती वाढणार का कमी होणार ती कमी कशी होणार आहे काय त्यामुळे त्याला काय आधार नाहीये आणि ते कुणाचं मान्य होणार नाही जर ओबीसीवरील अन्याय अन्यायाची ही मालिका अशीच सुरू राहिली आणि जर मराठा समाजाच्या दडपणाखाली येऊन सरकारनं असं काय पाऊल उचललं की ओबीसी आरक्षणामध्ये त्यांना गुसवलं तर मग मात्र ओबीसीना अशा प्रकारे राजकीय पर्याय उभा केल्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही ना आणि त्यावेळी मात्र महाराष्ट्रात सगळे ओबीसी समाजाचे नेते जे आहेत ते छोटे छोटे समाण नेते आहेत सगळे एकत्र करून आम्ही महाराष्ट्रामध्ये राजकीय पहिला दिल्याशिवाय आधारणार असं आहे की वीस तारखेपासून जे आंदोलन सुरू होत आहे महाराज्यामध्ये ते प्रत्येक जिल्हा न्याय तालुका न्याय हे आंदोलन जे आहे आमचे आमचे हजारो कार्यकर्ते जे आहेत ते त्या ठिकाणी उपोषण जे आहे आंदोलन त्या ठिक्या ठिक्या त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी ते आंदोलन सुरू करणार आहेत आणि जोपर्यंत आमचं हे जाती जनकांना आमचा निधी आणि आमचं आरक्षण जे आहे ते शंभर टक्के शाश्वती जोपर्यंत पण सरकार मिळत नाहीये तोपर्यंत आमचं आंदोलन जे आहे ते आमचं सुरू होणार महाराष्ट्र में मराठा समाज मराठा समाज एक बड़ी आंदोलन को लेकर एक चुनौती महाराष्ट्र सरकार के सामने खड़ी किया है उनकी मुख्य मांग है कि हमें ओबीसी से आरक्षण चाहिए उन समाज का सर्टिफिकेट देके उनको पूरा मराठा महाराठा मराठा समाज को उनको ओबीसी में आरक्षण चाहिए इसे पूरे महाराष्ट्र के ओबीसी समाज का विरोध है और यह हम होने नहीं देंगे इसलिए बीस तारीख को मराठा समाज का आंदोलन चालू होने जा रहा है मुंबई में उसके सेम तारीख सेम समय में महाराष्ट्र में ओबीसी का भी आंदोलन जो है ये 20 तारीख से महाराष्ट्र में ओबीसी का आंदोलन शुरू होने वाला है ये इसमें मुंबई में भी आंदोलन शुरू होगा इसमें हमारे जो लोग है हमारी जो मुख्य मांग है कि किसी भी सूरत में मराठा समाज को कुंडी समाज का दाखला देके ओबीसी में उनका समावेश नहीं करना चाहिए हमारी प्रमुख मांग है दूसरी मांग है हमारी जात न्याय जनगणना जो है वो महाराष्ट्र सरकार जो है विधान भवन में उन्होंने एक एक मत पारित किया गया है लेकिन महाराष्ट्र सरकार इसको इसको टाल रहा है तो जब तक जात नहाय जनगणना शुरू नहीं होगी उसका निर्णय नहीं होगा तब तक ये आंदोलन हमारा महाराष्ट्र में जारी होगा हर जिले में हर तहसील में मुंबई के साथ में सब जगह आंदोलन जो है हमारा शुरू होने वाला है और दूसरा जो है कि मराठा समाज को उन्होंने करीबन अठारह अच्छा उन्नीस हजार करोड़ का जो है वो निधि को दिया गया है उनके सत्तर हजार लोगों को कर्जा पंद्रह लाख दिया गया है ब्याज माफ किया गया है हॉस्टल दिए गए हैं और बहुत कुछ उनको दे दिया है लेकिन इधर ओबीसी को दिया नहीं है तो जब तक हमें भी निधि जो है नहीं मिलता है तो ये आंदोलन हमारा खत्म होने वाला नहीं है इस तरह से एक तरफ से मराठा समाज का आंदोलन दूसरी तरफ से ओबीसी का आंदोलन जो है वो ये महाराष्ट्र में शुरू होने जा रहा है हमारी मांग इतनी है कि हमारे आरक्षण में हमें हमारे आरक्षण में धक्का नहीं नहीं लगना चाहिए मराठा समाज को अगर आरक्षण देना चाहिए तो जो उनका जो पचास टक्का के ऊपर का जो मुख्य आरक्षण की मांग थी उस पचास टक्का के ऊपर का आरक्षण जो है वो उनको देने में हमें कोई हर्जा नहीं है केंद्र में सब सत्ता उनकी है महाराष्ट्र राज्य में उनकी सत्ता है मराठा समाज के एक सौ आमदार है तो वो निर्णय करके उनको अधिक का जो आरक्षण चाहिए वो देने में हमें कोई कोई आपत्ति नहीं है हमारी इतनी मांग है कि मराठा इतना बड़ा मराठा समाज है उसको ओबीसी के आरक्षण में जो है उनको हिस्सेदारी नहीं।, नहीं देना चाहिए क्योंकि ये गरीब समाज है तीन गरीब गरीब समाज है उनका आरक्षण है उनका बच्चों का भविष्य जो है वो वो अबाधित रहना रखना चाहिए यही हमारी मांग है यही हमारे महाराष्ट्र सरकार की दरखास्त है अगर इसके बावजूद भी मराठा समाज के आंदोलन के इसमें आकर अगर महाराष्ट्र सरकार ने कोई निर्णय लिया तो ये ओबीसी समाज जो है 2024 का जो इलेक्शन आ रहा है वो पार्लियामेंट का इलेक्शन होगा या तो फिर विधानसभा का इलेक्शन होगा ये इलेक्शन में ओबीसी समाज जो है ये सरकार को जो है वो घर का रास्ता जो है दिखा, दिख, दिखाएंगे और उसकी सारी जिम्मेदारी जो है ये सरकार के ऊपर होने वाली राज्य सरकार ने राज्य मागासवर्गीय आयोगाचं हे जे गठीत जे घटन जे आहे हे बेकायदेशीर आहे हे घटना धरून सामाजिक न्यायालय धरून नाहीये कारण ज्या ज्यावेळी मराठा समाजाचा अहवाल किंवा आरक्षण सर्वेक्षण करायचं असेल त्यावेळी महाराष्ट्र सरकारला त्यांचा अध्यक्ष आणि सदस्य मराठात का नेमावे लागतात हे सगळं संशयास्पद आहे मागे सुद्धा असंच गायकवाड कमिशन हे आम्ही सांगितलं गायकवाड कमिशन हे फिक्सिंग आहे इट्स अ फॉल ऑन कॉन्स्टिट्युशन आहे त्याची पुनरावृत्ती पुन्हा आता महाराष्ट्र सरकार करत आहे आणि आता त्यांना तीनशे साठ कोटी दिलेले आहेत वीस दिवसामध्ये त्यांनी ह्या मराठा समाज पुन्हा महाराष्ट्राला कसा आहे याचा पुन्हा अहवाल त्यांना घ्यायचा आहे म्हणजे रोज जवळपास वीस कोटीच्या आसपास रोज खर्च करणार आहेत कुठं करणार आहेत अरे हा हा महाराष्ट्राच्या जनतेचा पैसा आहे हा, हा काय फक्त एका एक एका मराठा समाज तुम्ही खर्च करू शकत नाही तुम्हाला सर्वेक्षण करायचं आहे बाकी एकशे तीस जमाती अजून मध्ये आहेत ना त्यांना न्याय कोण देणार आहे हे राज्य मागासवर्गीय आयोग हायजॅक करण्याचा हा जो प्रकार जो आहे याला आम्ही कोर्टामध्ये आव्हान देणार आहोत जे सदस्य नेमलेले आहेत ते सदस्याची नियुक्ती सुद्धा बेकायदेशीर केलेली आहे आयोगाचा जो कायदा आहे की सहा महिने एखाद्या आयोगाला सहा महिने शिल्लक असेल आयोगाची मुदत संपायला तर नवीन नियुक्त्या करता येत नाहीत हा जो हे आहे प्रमाणे आम्ही ह्यांना आव्हान देणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीत कोर्टाच्या माध्यमातून ह्या नियुक्त्या आम्ही रद्द करणार आहेत तरी सुद्धा जर हेनी अहवाल जो सादर केला तर त्या अहवाल जो आहे तो अहवाल आम्हाला मुळीच मान्य नसणार आहे कारण मराठा समाजाला किती वेळा मागासवर्गीय करायचा आहे चार चार आयोग झाले ना चार पाचच्या पाच पाच आयोगाने त्यांना आयोगाने सांगितले की हे मागासवर्गीय नाही आहे सुप्रीम सांगितले मागासवर्गीय नाही आहेत तरी सुद्धा हा मागासवर्गीय करण्याचा अट्टहास जो आहे तो कशासाठी पाहिजे मराठा समाजाचे मूळ जे अठ्ठावन्न मोर्चे होते त्यांची मुळीच मागणी नव्हती की आम्हाला मागासवर्गी करा म्हणून हे मराठा समाजाला मागासवर्गीय करून त्यांना आरक्षणामध्ये घुसवण्याचा हे <laughs> जे षडयंत्र आहे हे षडयंत्र जे आहे ओबीसी समाज हाडून पाडल्याशिवाय राणा